ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक योगेश्वर जगतगुरु भक्तवत्सल भगवान श्रीकृष्ण यांना माझे कोटी कोटी प्रणाम. ज्यांच्या चरणी अखिल ब्रह्मांड लीन आहे, ज्यांच्या बासरीच्या मधुरनादाने चराचर विश्व मोहित होते, ज्यांनी धर्म, भक्ती आणि कर्माचा संदेश दिला, अशा जगन्नियंता भगवान श्रीकृष्ण यांचे अद्भुत चरित्र आज आपण ऐकणार आहोत. ही केवळ कथा नाही, ही आहे भक्तीची अनुभूती. चला श्रीकृष्णाच्या लीला आणि त्यांचा अद्भुत प्रवास जाणून घेऊया. मी कृष्ण बोलतोय. मी कोण आहे? कुणासाठी मी गोपाल, कुणासाठी कन्हैया, कुणासाठी योगेश्वर आणि कुणासाठी महाभारताचा कूटनीतितज्ञ. काहींना मी प्रेमाचा देव वाटतो, तर काहींना रणभूमीवर नीती सांगणारा गुरु. माझे जीवन एका सागरासारखे आहे, प्रेम, युद्ध, भक्ती आणि नीतीने भरलेले. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील काही आठवणी सांगणार आहे, त्या आठवणी ज्या आजही अमर आहेत. माझा जन्म मथुरेत झाला, एका अंधाऱ्या तुरुंगात. माझ्या जन्माच्या आधीच माझा मृत्यू ठरलेला होता. कंस, जो माझा मामा होता, त्याने भविष्यवाणी ऐकली होती की त्याचा मृत्यू माझ्या हातून होणार, म्हणून त्याने माझ्या आई-वडिलांना तुरुंगात डांबले. परंतु नियती माझ्यासोबत होती. वसुदेव पिताने मला गोकुळात नेले, जिथे नंदबाबा आणि यशोदामाय यांनी मला आपल्या हृदयाशी धरले. बालपण गोकुळात आनंदात गेले. मी गायी चारल्या, बासरी वाजवली, गवळणीच्या लोणाच्या हंड्या फोडल्या आणि त्यांच्या प्रेमाचा लाडका बनलो. परंतु माझ्या बालपणातील काही प्रसंग आजही सर्वांना ठाऊक आहेत. गोकुळाजवळ यमुनेच्या पाण्यात एक महाकाय नाग होता, कालिया. त्याच्या विषामुळे नदीचे पाणी काळे झाले होते. लोक भीतीने त्याच्याजवळ जात नव्हते. एक दिवस मी नदीच्या काठावर खेळत असताना चेंडू पाण्यात गेला आणि मी थेट पाण्यात उडी मारली. तेव्हा नागराज कालियाने माझ्यावर हल्ला केला, पण मी त्याला दंडित केले. मी त्याच्या फणावर चढून नृत्य केले, त्याला शरण येण्यास भाग पाडले आणि त्याला यमुनातून कायमचे हाकलून दिले. तो दिवस होता गोकुळाच्या भीतीचा शेवट आणि भक्तीच्या विजयाचा आरंभ. गोकुळ सोडण्यापूर्वी मी माझ्या सर्वात प्रिय व्यक्तीला मागे सोडले, राधेला. ती माझी फक्त प्रेयसी नव्हती, तर माझ्या आत्म्याचा अंश होती. प्रेम, भक्ती आणि आत्म्याचे मिलन. रासलीला म्हणजे केवळ नृत्य नव्हते, ते भक्तीचे सर्वात सुंदर रूप होते. एकेकाळी मी माझ्या गोपिकांसोबत रासलीला खेळत होतो, पण अचानक मी अदृश्य झालो. सर्व गवळण मला शोधत होत्या आणि त्याच वेळी त्यांना जाणवले की मी त्यांच्या हृदयात आहे. मी त्या क्षणी त्यांना शिकवले की माझे रूप बाहेर नाही, ते तुमच्या अंतरात्म्यात आहे. राधेचे प्रेम मी कधीच विसरलो नाही. जरी मी तिला मागे सोडले तरी तिचे प्रेम, तिची भक्ती माझ्यासोबत कायम होती.
त्यानंतर माझ्या जीवनाचा पहिला सर्वात मोठा टप्पा म्हणजे कंसाचा नाश करणे. मी आणि बलराम मथुरेला गेलो, जिथे कंसाने एक भव्य कुस्ती स्पर्धा आयोजित केली होती. त्या सभागृहात हजारो लोक होते, पण सगळे घाबरलेले. कंस अत्याचारी होता, पण तो राजा होता. आम्ही कुस्तीच्या आखाड्यात उतरलो आणि मी त्याच्या मल्लांना पराभूत केले. मग मी कंसाला सिंहासनावरून खेचून आणले आणि त्याचा वध केला. त्या दिवशी केवळ एका राजाचा अंत नाही झाला, तर अन्यायाचा नाश झाला आणि मथुरा मुक्त झाली. मी तर लहानपणापासूनच नटखट आणि लीलामय होतो, पण कृष्णाच्या लीलांना ओळखणं, समजणं आणि त्यांचा अर्थ लावणं हे सामान्यासाठी अशक्य होतं. एका दिवशी यशोदामाई दारासमोर बसली होती आणि मी छोटा असताना आणि बलराम गोकुळातील इतर मित्रांसोबत खेळत होतो. अचानक काही मुले यशोदा मातेच्या जवळ आले आणि म्हणाले, माई माई, तुझा कृष्ण माती खातोय, त्याला अडव ना. यशोदा मातेने मला पकडलं आणि माझ्याकडे प्रेमळ पण कठोर नजरेने पाहिलं. कान्हा, तू खरंच माती खाल्ली आहेस का? त्यावर मी आपल्या निरागस डोळ्यांनी आईकडे पाहून हसलो आणि म्हणालो, आई, जर तुला खरंच माहिती करून घ्यायचं असेल तर माझं तोंड उघडून बघ. यशोदा मातेने मला मांडीवर बसवलं आणि माझं छोटंसं तोंड उघडायला सांगितलं. पण ज्या क्षणी तिने माझं तोंड उघडलं, तिच्या डोळ्यासमोर एक अद्भुत दृश्य उभं राहिलं. माझ्या तोंडात एक अथांग विश्व होतं. संपूर्ण ब्रह्मांड, ग्रह, तारे, आकाशगंगा, पृथ्वी, पर्वत, नद्या, समुद्र, अगदी स्वतः यशोदामाई आणि संपूर्ण गोकुळ. त्या दृश्याने ती अचंबित झाली, स्तब्ध झाली. तिला जाणवलं की तिचा मुलगा हा केवळ एक बालक नाही, तो संपूर्ण विश्वाचा स्वामी आहे. क्षणभर ती हरवून गेली, पण माझ्या योगमायेने तिला पुन्हा तिच्या मातेच्या प्रेमात गुंतवलं. तिने डोळे मिटले आणि ज्या क्षणी डोळे उघडले, समोर तिला तिचा लहानसा कान्हा होता, निरागस आणि प्रेमळ. असं म्हणतात की जेव्हा अन्याय, अत्याचार आणि अधर्म वाढतो तेव्हा भगवान स्वतः पृथ्वीवर येतात. अशीच एक कथा आहे नरकासूर वधाची, जिथे मी दुष्ट राक्षसाचा नाश करून धर्माची स्थापना केली. नरकासूर हा एक क्रूर असुर होता. त्याने आपल्या असीम शक्तीच्या जोरावर स्वर्ग आणि पृथ्वीवर हाहाकार माजवला होता. त्याने अनेक ऋषी, देवता आणि स्त्रियांना कैद करून त्रस्त केले होते. विशेषतः त्याने सोळा हजार शंभर राजकन्यांना बंदिवान बनवलं होतं. भयभीत देवांनी आणि स्त्रियांनी माझ्याकडे मदतीची याचना केली. मग माझ्या विरुद्ध नरकासूर असं महासंग्राम झालं. शेवटी आपले सुदर्शन चक्र फिरवले आणि नरकासुराचा वध केला. मृत्यूपूर्वी नरकासुराने क्षमा मागितली आणि एक शेवटची इच्छा व्यक्त केली की माझा मृत्यू विजयादशमी किंवा दीपावलीच्या पूर्वसंध्येला व्हावा, जेणेकरून लोक आनंदाने हा दिवस साजरा करतील. मग मी त्याला आशीर्वाद दिला आणि तेव्हापासून नरक चतुर्थी किंवा दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी नरक सुरवध साजरा केला जातो.
गोकुळामध्ये दरवर्षी इंद्राची पूजा केली जात असे. गावकऱ्यांना वाटत असे की इंद्रदेवच त्यांना पाऊस देतात आणि त्यांच्या शेतीचं रक्षण करतात. पण मग मी विचारलं, आपण पाऊस देणाऱ्या निसर्गाची, गोवर्धन पर्वताची पूजा का नाही करत? गावकऱ्यांना माझं म्हणणं पटलं आणि त्यांनी इंद्राची पूजा बंद करून गोवर्धन पर्वताची पूजा सुरू केली. हे पाहून इंद्रदेव संतापले. त्यांनी गोकुळावर मुसळधार पाऊस आणि वादळे पाठवली. संपूर्ण गाव जलमय होऊ लागलं. तेव्हा मग मी लहानशा बोटावर गोवर्धन पर्वत उचलला आणि संपूर्ण गोकुळवासियांना त्याखाली सुरक्षित ठेवलं. सात दिवस सतत पाऊस पडत राहिला. अखेरीस इंद्राला समजलं की कृष्ण कोणताही साधारण बालक नाही, तर साक्षात परमेश्वर आहे. इंद्राने माझी क्षमा मागितली आणि गोवर्धन पर्वताला वंदन केलं. त्या दिवसापासून गोकुळमध्ये गोवर्धन पूजा आणि अन्नकूट महोत्सव साजरा केला जातो. यातून मला एवढंच सांगायचं की गर्व आणि अहंकाराचा नाश अनिवार्य आहे. निसर्गाचा आणि पर्यावरणाचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. संकट कितीही मोठं असलं तर shrikrishna आपल्या भक्तांचं रक्षण जरूर करतात. महाभारताच्या कथांमधील एक अत्यंत वेदनादायक कथा आणि महत्त्वाच्या कथांपैकी एक कथा म्हणजे द्रौपदी वस्त्रहरण. राज्यसभेत कौरव आणि पांडव यांच्यात शतरंजाचा खेळ सुरू होता. दुर्योधनाच्या कपटाने युधिष्ठिरने सर्व काही गमावले. त्यांचं राज्य, त्यांचा भाऊ, स्वतः आणि शेवटी द्रौपदी. दुर्योधनाने क्रूर हसत द्रौपदीला राज्यसभेत ओढायला सांगितलं. दुशासनाने तिच्या केसाला धरून तिला सभागृहात खेचलं. सर्व महारथी तिथे उपस्थित होते, पण कोणीही मदतीसाठी पुढे आलं नाही. द्रौपदीने मला आर्त प्रार्थना केली. जेव्हा दुशासनाने तिचं वस्त्र हरण्याचा प्रयत्न केला तेव्हा द्रौपदीने मनोमन मला हाक दिली, हे केशवा, तूच माझा रक्षण करता आहेस, आता तुझ्याशिवाय मला वाचवणारा कोण? द्रौपदीचं वस्त्र ओढलं जात होतं, पण तिच्या साडीचं टोक न संपणारं होतं. दुशासन दमला, पराभूत झाला, पण वस्त्रहरण होऊ शकले नाही. संपूर्ण राज्यसभेत आश्चर्य पसरलं. सर्वजण समजून गेले की भगवान shrikrishna त्यांच्या भक्तांची साथ कधीच सोडत नाही. या कथेतून मला एवढंच सांगायचं की श्रद्धा आणि भक्ती ठेवा, परमेश्वर नेहमी मदतीला येतो. अन्याय सहन करणं हा देखील पाप आहे, त्याला विरोध करायला हवा. गर्व आणि अधर्माचा शेवटी पराभवच होतो. विदर्भराज भीष्मकाची कन्या राजकुमारी रुक्मिणी ही सौंदर्य, सद्गुण आणि भक्तीने परिपूर्ण होती. तिचं हृदय माझ्यावर अनुरुक्त होतं, पण तिचा भाऊ रुक्मी हा माझा कट्टर शत्रू होता. त्याने रुक्मिणीचं लग्न माझ्याऐवजी चंद्रवंशीय शिशुपालाशी ठरवलं. रुक्मिणीला हे लग्न नको होतं. तिने एका विश्वासू सेवकाच्या हातून मला प्रेमाचा संदेश पाठवला.
हे कृष्णा, तूच माझा स्वामी आहेस. कृपया येऊन मला या संकटातून वाचव. मग मी तातडीने द्वारका सोडली आणि एका क्षणात विदर्भात पोहोचलो. स्वयंवराच्या दिवशी राजमहालात मोठा गोंधळ उडाला. अगदी लग्न होणारच होतं तेव्हा मी रथावरून आलो आणि रुक्मिणीला हरण करून घेऊन गेलो. रुक्मी आणि इतर राजे मला अडवण्यासाठी धावले, पण मग मी त्यांना सहज पराभव केला आणि रुक्मीचा अहंकार नष्ट केला. मग मी रुक्मिणीला घेऊन द्वारकेला गेलो आणि मोठ्या आनंदात आमच्या दोघांचा मांगलिक विवाह पार पडला. रुक्मिणी श्रीकृष्णाच्या सर्वात पहिल्या परमपत्नी बनल्या. महाभारताच्या युद्धावेळी मी कोणालाही शस्त्र न उचलण्याचा शब्द दिला होता, पण मी अर्जुनाचा सारथी बनलो. युद्धाच्या सुरुवातीला अर्जुन गांगरला, त्याला मोह झाला आणि त्याने शस्त्र टाकले. मी त्याला गीतेचा उपदेश दिला, जीवनाचा मूलमंत्र दिला. मी त्याला सांगितले, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तुझे फक्त कर्म करण्यावर अधिकार आहे, त्याच्या फळावर नाही. या एका शिकवणीने अर्जुनाचे जीवन बदलले. गीता केवळ त्याला नव्हे तर संपूर्ण मानवजातीला मिळालेली सर्वोत्तम शिकवण आहे. महाभारताच्या युद्धानंतर माझ्या यदुवंशाचा विनाश झाला. वेळ आली होती पृथ्वी सोडण्याची. मी जंगलात एकटाच होतो तेव्हा एका बहेल्याने मला चुकीने बाण मारला. त्या क्षणी मी डोळे मिटले, पण माझे अस्तित्व कधीच संपले नाही. मी आजही आहे प्रत्येक भक्ताच्या हृदयात, प्रत्येक वचनात, प्रत्येक गीतात. मी कृष्ण आहे, मी सनातन आहे. जर मला शोधायचे असेल तर आपल्या हृदयात शोधा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.